कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे व खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते एसबीआय संजीवनी निरंतर सेवा या उपक्रमाचे उद्घाटन. प्रतिनिधी सुरेश इंगळे, BBS news, Sinnar. SBI संजीवनी निरंतर सेवा हा उपक्रम भारतीय स्टेट बँकेने आजपासून सिन्नर शहरामध्ये गोंदे येथील समृद्धी हायवे टोल प्लाझा येथे सुरू करण्यात आला आहे. या एसबीआय संजीवनी निरंतर सेवेमध्ये कंटेनर क्लिनिक आणि ॲम्ब्युलन्स 24 तास कार्यरत असणार आहे. समृद्धी हायवेने किंवा नाशिक पुन्हा हायवेने प्रवास करणारे प्रवासी किंवा चालक यांना अपघातादरम्यान त्यांचा जीव वाचवण्यासाठी टोल फ्री नंबर 9136958528 हा नंबर डायल केल्यास ॲम्ब्युलन्स आपल्यापर्यंत पोहोचवून जखमींना क्लिनिकमध्ये आणून त्यांच्यावर पूर्णपणे मोफत प्रथम उपचार करण्यात येईल. या संदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि खासदार राजाभाऊ वाजे यांनी क्लिनिक आणि ॲम्ब्युलन्सची पाहणी करून उपस्थितांना मार्गदर्शन केलं आहे.
हा प्रयोग इथे राबवल्या जात आहे. ते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब, एसबीआय फाउंडेशनचे अध्यक्ष साहू सर, आदरणीय बापट साहेब, राजारामजी चव्हाण साहेब, समीर चव्हाण साहेब, आदरणीय माळी साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, माता भगिनी म्हणून. वेळ खूप झालेला आहे, परंतु 2च मिनिटात मी मला जे वाटतं ते बोलायचा प्रयत्न करतो. दवाखान्याची गरज पडू नये हे जरी नक्की असलं तर ती पडतीच हे सुद्धा नक्कीच आहे. आणि अपघात झाल्यानंतर एक अभ्यास आहे की 3 तास हे अतिशय महत्त्वाचे असतात ट्रॉमाच्या दृष्टीने. आणि ते 3 तास ज्याला गोल्डन आवर्स म्हणतात, त्या गोल्डन आवर्समध्ये आपल्याला जर इलाज झाला त्या पेशंटवर तर नक्कीच आयुष्य वाढू शकतं, माणूस जगू शकतो. मी एसबीआय फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानतो की गोल्डन आवर्स म्हणायच्या ऐवजी आता गोल्डन मोमेंट्स म्हटले पाहिजे, कारण आपण एकदम जवळ आलेलो आहोत. आणि 3 तास याच्याऐवजी 3 मिनिटात आपण लोकांचा इलाज करू शकाल. आणि मला वाटतं हा एक सकारात्मक दृष्टिकोन एसबीआय फाउंडेशनने घेतला आहे. आदरणीय कोकाटे साहेबांनी त्याच्यासाठी मार्गदर्शन केलं आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून आज हा प्रयोग इथं अवलंबला जातोय. याचा उपयोग अपघातग्रस्तांना तसाच येथील ग्रामस्थांना आणि खास करून रस्त्यावर जाणाऱ्या ड्रायव्हर कम्युनिटीला होणार आहे. आणि हे निरंतर सेवा जे नाव आहे, ही निरंतर सेवा चालू राहो ही मी एसबीआय फाउंडेशनच्या अध्यक्षांकडे विनंती करतो.